कृषी खात्याने, तहसीलदारांनी आठ दिवसात त्या त्या गावातल्या तलाट्यांना जाऊन मिरचीचं म्हणा, कोकम म्हणा, शेंगदाणा म्हणा, जी जी पिकं त्या शेवटच्या पंधरा दिवसात मी शेतकऱ्यांना मिळणारी होती. आम्ही सरकारकडे, आमचे नेते सक्षम आहेत, आम्ही ते सरकारकडनं भांडून शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देऊ, म्हणून या लोकांनी करावं, नाहीतर तहसीलदार आणि कृषी खात्याच्या विरोधात आक्रोश मोर्चा ही जिल्हा प्रमुख म्हणून काढणार आहे.
बघा, मी मांडलेला मळगावचा मुद्दा तो सुद्धा मी उचलला ना, त्याच दिवशी अपघात झाला त्याच दिवशी उचलला. आजही सांगतो की नौटंकी करू नये, आक्रोश मोर्चा काढून दाखवावा, आक्रोश मोर्चा काढून दाखवा, निष्क्रियता सिद्ध करावी. पालकमंत्री, खासदार, आमदारांची निष्क्रियता सिद्ध होऊन सिद्ध होईल, त्यामुळे त्यांनी आक्रोश मोर्चा काढूनच दाखवावा. एक गोष्ट ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आहे बघा, इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मी सरकार तळमळीने सांगतो शेतकऱ्यांबद्दल आपुलकी आहे, तर मग सरकारने जाहीर करावं होतो. आज मोर्चा काढताय, कोणावर काढताय? तहसीलदार. ते तहसीलदार कोणाचं ऐकणार? तुमच्या पालकमंत्र्याचं ऐकणार ना? पालकमंत्री, त्याच्यापेक्षा पालकमंत्र्याच्या घरावर मोर्चा काढा ना, आक्रोश मोर्चा. मग पालकमंत्री सांगेल तहसीलदारला पंचनामे कर आणि एवढी मदत जाहीर करेल पालकमंत्री. हे कसलं विचार आहे? गरीब त्या अधिकाऱ्यांवर, गरीब अधिकाऱ्यांवरती आंदोलन मोर्चा काढणार तुम्ही? तुमचं सरकार आहे, हिंमत असेल तर पालकमंत्री मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर मोर्चा काढा, आक्रोश मोर्चा.